नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राम गायकवाड. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, बॅटरी ऑपरेटेड पंपासाठी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ केलेली आहे, तर ती मुदतवाढ किती दिवसांची असेल, तर संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी अर्ज करण्यासाठी 14 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ केलेली आहे. त्याचबरोबर सन 2024-25मध्ये योजनेअंतर्गत चालू हंगामामध्ये बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाचा पुरवठा करण्यासाठी लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या ऑनलाईन अर्जाद्वारे करण्यात येणार आहे. इच्छुक व पात्र शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर दिनांक 14 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून कापूस, सोयाबीन व तेलबिया पिकातील मूल्य साखळीस चालना देणे या उद्देशाने राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन आणि तेलबिया उत्पादकता वाढ मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन 2023-24 या 3 वर्षात राबविण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी mahadbt.maharashtra.gov.in farmer login या वेबसाईटवर जाऊन जास्तीत जास्त ऑनलाईन अर्ज करावे, त्यासाठी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सरकारने केले आहे. तर अर्ज करण्याबाबतची कारवाई कशी असेल किंवा अर्ज ऑनलाईन आपण कसा करायचा, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तर प्रोसेस काय आहे तो पाहून घेऊया. तर mahadbt.gov.in या वेबसाईटवरती लॉग इन करायचं आहे. लाभार्थी शेतकरी युजर ID व पासवर्ड टाकायचा आहे व अर्ज या करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण याच्यावरती क्लिक करायचं आहे व मुख्य घटक निवडायचा आहे व तपशील वरती क्लिक करून मनुष्यचलित अवजारे घटक निवडावरती क्लिक करायचं आहे व नंतर यंत्र किंवा अवजारे उपकरणे याच्यावरती क्लिक करायचं आहे. पीक संरक्षण अवजारे याच्यावरती क्लिक क्लिक केल्यानंतर आपल्याला बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप कापूस किंवा सोयाबीन यासाठी ऑप्शन येईल, तो निवडायचा आहे. जर आपल्याला अशा प्रकारे समजले नसेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बॅटरी पंपासाठी 100% अनुदानावर बॅटरी पंपासाठी अर्ज कसा करायचा याचा पूर्ण व्हिडिओ मराठीमध्ये तयार केलेला आहे, तो पाहू शकता. तर त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओ पाहावा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.